आज आहे ना बाळा, गव्हाच्या पिठाचं मोदक करूयात आपण. त्यासाठी या 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि अर्धी वाटी गारा घेतला आहे आणि त्याच्यासाठी गूळ, खोबरं, खसखस, थोडंसं बदाम घेतल्यात आणि विलायची घेतली थोडीशी. चल करूयात गव्हाच्या पिठापासून मोदक आपण. तर अर्धी वाटी गरा टाकून घेऊयात आपण. गऱ्यात काय नाही आहे, त्याच्यामुळं चाळत नाही गरा मी, म्हणजे स्वच्छ आहे चांगला नाही का. तर चवीपुरतं मीठ टाकून घेते त्याच्यात. नाही गरम करीत नाही, पण एक चमचा तूप टाकून घेते मोहन नाही का. मिसळून घेऊया, चू करूया त्याचा. थोडं थोडं पाणी करून घट्ट असं पीठ मळून घ्यायचं. घट्ट म्हणजे जास्त बी घट्ट नाही, थोडं मीडियम असं. ह्याच्यात ठेवून देऊ, 15-20 मिनटं ठेवून टाकू मुरायला. ह्याला पीठ भिजते तोपर्यंत आपण खोबरं खिसून घेऊयात. पिठाचं ताट काय धुतलं नाही, त्याचं खिसून घेते. हे आहे ना ठेव, गुळ आहे ना खिसत नाही, आपलं नाही का, हे चाकूने बारीक करून घेते असं.
गूळ खिसून झाल्याला दाखवायचंच राहिलं आपल्याकडनं. तर एवढा गूळ घेतला आपण साधारण. हे एक वाटी घेतली आणि ही अर्धी म्हणजे दीड वाटी झाली ही नारळ खिसून. एक वाटी गूळ घेतला खिसून, म्हणजे बारीक करून, खिसला नाही, बारीक केला याला. ह्याला आहे ना थोडंसं असं थोडंसं गरम करून घेऊयात. खसखस भाजून घेऊ आता. अरे करपण. 6 विलायची घेतलेली आहे ना, हे विलायची पावडर टाकून घेऊयात. हे बदाम आहे ना थोडंसंच घेतल्यात बदाम. बदाम नाही टाकलं तरी चालतंय, पण मला टाकावंसं वाटलं म्हणून टाकते मी, थोडंसंच टाकते. पण एकदम साध्या पद्धतीने करायचे आहेत आपल्याला मोदक आज, नुसतं गुळ आणि खोबऱ्याचे. सगळ्याचे मिश्रण करून घेऊयात एकत्र. ते काजूपेक्षा किंवा नाही का दुधापेक्षा, ते दुधाचे बनवून त्याच्यापेक्षा ना असे मोदक खूप छान खायला.
मला पण अशाच आवडतात आई. मुरलंय पीठ.
मऊ झाले ठीक आहे, मस्तच.
नाही जमला मला.
छान झालं तरी पण.
हे झाले आपले मोदक करून. हे टप्प टप्प भरल्यात ना असं जास्त, म्हणून मोठं मोठं दिसतात ते. ह्यात थोडंसं कमी भरले तर छोटं दिसतंय, है ना? मग छान कोणचा दिसतोय?
अलीकडचा.
हा मोठूवाला.
मोटू मोटू.
चल तर मग आपण हे उकडून घेऊयात आता. अरे, बघूयात आपण आता आपले मोदक उकडलेत का नाही. थोडंसं तूप टाकूयात आपण. खूप छान लागतं तूप टाकून असं एकदम मस्तच. मस्त.
वाटली पाहिजे महाराष्ट्राला.